नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आज सांगोला येथे ओपनचं मैदान पार पडणार आहे व या मैदानातील जे प्रथम क्रमांकाचे जे बक्षीस असणार आहे ते दोन लाख एक्कावन्न हजार रुपये असणार आहे. तर मित्रांनो, या मैदानातील आपण प्रमुख बैलांचे पैरे जाणून घेणार आहोत व कोणकोणती बैले देखील आले आहेत हे सकट या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला पाहूया सांगोला मैदानातील प्रमुख बैलांचे प्रमुख पैरे. तर मित्रांनो, जीवन डायव्हर निनाम यांचा छोटा सुंदर देखील म सांगोला मैदानात दाखल झाला आहे आणि सुंदरचा आज पैरा समीरभाई इस्लामपूर यांच्या माणिकराव बैलासोबत आहे. तर मित्रांनो, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीसुद्धा आज सांगोला मैदानात दाखल झालं आहे आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीचा पैरा आज शिरसवडीची रायफल याबरोबर पैरा असणार आहे. तर मित्रांनो, रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा देखील आज सांगोला मैदानात आलेला आहे आणि सा सर्जाचा पैरा आज मित्रांनो फाजीलरावसोबत पैरा असणार आहे. तर मित्रांनो, फाजीलराव आणि सर्जाची जोडी आज आपल्याला सांगोला मैदानात पळताना दिसेल. तर मित्रांनो, मोहिल शेडदुमाळ यांचा बकासूरसुद्धा आज सांगोला मैदानात दाखल झाला आहे आणि बकासूरचा पैरा आज शेवाळ्याबाचा बावऱ्या या बैलासोबत असणार आहे. तर मित्रांनो, मागील एका मैदानात बावऱ्या आणि बकासूरची जोडी पळालेली व सुंदर अशी जोडी पळालेली, तिन्ही पेरे फरकाने विजय झाली होती व फायनलचा एक नंबरचा मानकरी देखील ठरलेली. तर मित्रांनो, ही जोडी आपल्याला बकासूर आणि बावऱ्या जोडी पुन्हा एकदा आज सांगोला मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, छोटा सोन्या पानापानास देखील आज सांगोला मैदानात दाखल झाला आहे आणि सोन्याचा पायरा हा बबनदादा लासुर्णेकरांच्या रोमन या बैलासोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरी म्हणजेच ओरिजिनल हिंदकेसरीचा मानकरी घरणिकीचा राजा हा देखील आज सांगोला मैदानात दाखल झाला आहे आणि त्याचा पायरा आज हरण्या सातशे बावीस या बैलासोबत असणार आहे. तर मित्रांनो, ही जोडी आपल्याला पुसेगाव मैदानात पळताना दिसलेली व पुसेगाव मैदानातील एक नंबरची जोडी ठरलेली. तर मित्रांनो, ही जोडी पुन्हा आपल्याला सांगोला मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, टेस्टरसुद्धा आज सांगोला मैदानात आला आहे आणि टेस्टरचा पैरा आज बब्या तीनशे दोन या बैलासोबत असणार आहे. तर मित्रांनो, टेस्टर आणि बब्या तीनशे दोन ही जोडी आज आपल्याला सांगोला मैदानात पळताना दिसेल. तर मित्रांनो, हे आजच्या सांगोला मैदानातील प्रमुख बैलांचे प्रमुख पैरे होते. तर मित्रांनो, कोणता पैरा राहिला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.